ओम. श्रोते हो नमस्कार. क्लिप त्रेसष्ट. काल आपण दत्त संप्रदायाचा परिचय करून घेतला. आज सत्संग सोहळा या पुस्तकातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज या दुसऱ्या प्रकरणास सुरुवात करीत आहोत. वाचन संध्या जोशी, मुंबई. प्रकरण दुसरे, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज. श्रीपाद श्रीवल्लभ व त्यानंतरचे श्री नृसिंह सरस्वती यांचे अवतार कार्य त्या कालच्या भारतीय इतिहासातील अत्यंत प्रतिकूल परिस्थितीच्या पार्श्वभूमीत बघणे आवश्यक आहे. तेराव्या शतकाच्या अखेरीस म्हणजे बाराशे एकाहत्तरमध्ये देवगिरीच्या गादीवर रामदेव यादवांचे राज्य होते. दिल्लीच्या अल्लाउद्दीन खिलजीने बाराशे चौऱ्याण्णवला देवगिरीवर स्वारी करून यादवांचा पाडाव केला. पुढे दहा बारा वर्षाच्या कालखंडात देवगिरीचे राज्य पूर्णपणे नष्ट झाले. याप्रमाणे चौदाव्या शतकापासून परकीय सत्तेचा अंमल सुरू झाला. श्रीपाद श्रीवल्लभांचे अवतार कार्य अवघे तीस वर्षाचे म्हणजे तेराशे वीस ते तेराशे पन्नास पर्यंतचे व त्यानंतरच्या श्री नृसिंह सरस्वतींचा काळ तेराशे अठ्ठ्याहत्तर ते चौदाशे अठ्ठावन्न पर्यंतचा. या काळात हिंदू प्रजा परकीय सत्तेखाली असताना दोन वेळा भीषण दुष्काळाचा सामना करावा लागला होता व जनता पूर्णपणे हतबल आणि होरपळून गेलेली होती. अशा या संघर्षमय काळात तारावया साधूजन दुष्ट निग्रह करावया श्रीपाद श्रीवल्लभांचा पिठापुरम येथे अवतार झाला. आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्यात पिठापुरम येथे अपस्तंभ शाखेचे अप्पलराज नावाचे ब्राह्मण आणि सुमती राणी नावाची त्यांची पत्नी असे सात्विक कुटुंब राहत असे. सुमती राणी मो मोठी पतिव्रता स्त्री असून अतिथी अभ्यागतांचे मनोभावे सेवा करीत असे. एका वर्षी अमावस्येच्या दिवशी घरात श्राद्ध असताना भर दुपारी दत्तप्रभू अतिथी वेशात भिक्षा मागायला आले. श्राद्धाच्या दिवशीचे ब्राह्मण भोजन झालेले नसताना सुमती राणीने त्यांना भिक्षा घातली. त्यामुळे दत्तप्रभूंनी प्रसन्न होऊन तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा अनेक पुत्र झाले, परंतु त्यातले काही जगले, जगलेले आंधळे पांगळे आहेत. अशा पुत्रांचा मी कसा सांभाळ करू? मला तुमच्यासारखा ज्ञानी आणि जगदवंद्य होईल असा पुत्र द्या, कृपा करा.
असे सुमती राणी म्हणाली. वेषांतर केलेले दत्तप्रभू या मागणीवर खुश होऊन म्हणाले, हे तपस्विनी, तुझ्या मनासारखे होईल. तुझ्या वंशाचा उद्धार करणारा, कलियुगात ख्यातिवंत होणारा तेजस्वी पुत्र तुला मिळेल. सुमती राणीने हा सर्व वृत्तांत पतिदेवांना सांगितला आणि त्यांनाही खूप आनंद झाला. दत्तरूपी अतिथीने भिक्षा ग्रहण केल्यामुळे आपले पितृगण तृप्त झाले असतील असे अप्पलराज म्हणाले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म. कालांतरे ने सुमती राणीला दिवस गेले आणि काही वर्षापूर्वीच्या घटनेची तिला आठवण आली. ऐनविल्ली गावातल्या प्रसिद्ध विघ्नेश्वराचा महाप्रसाद अप्पलराज शर्माच्या नातेवाईकांनी पिठापुरमला आणला. सुमती राणी आणि अप्पलराज शर्माने तो प्रसाद आदराने घेतला. त्याच दिवशी रात्री सुमती राणीला स्वप्नात ऐरावताचे दर्शन झाले. नंतर काही दिवस सलग शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ, विविध देवता, ऋषी, सिद्धपुरुष, योगी यांची लागोपाठ दर्शने होऊ लागली. ही सर्व दर्शने स्वप्नात होत होती. काही दिवसांनी जागृतावस्थेत सुद्धा अशी दर्शने होऊ लागली. डोळे मिटल्याबरोबर पडद्यावरील चित्रपटाप्रमाणे दिव्य कांतीचे समाधीमग्न योगी आणि मुनींचे दर्शन होत असे. या सर्व गोष्टींच्या अनुभवांवरून आणि दत्तप्रभूंच्या आशीर्वादामुळे यावेळी अवतारी पुरुष जन्माला येणार याची खात्री वाटू लागली. योग्य वेळ आल्यानंतर शुभ दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला म्हणजे गणेश चतुर्थीला सुमती राणीने दिव्य बालकाला जन्म दिला. लगेचच तज्ज्ञ ब्राह्मणांनी नवजात बालकाची पत्रिका तयार करून हा बालक महान तपस्वी होईल व दीक्षा करता जगद्गुरूंची सर्व लक्षणे ह्याच्यामध्ये आहेत असे सांगितले. त्यामुळे त्रैमूर्तीनेच भक्तजन तारावयास अवतार घेतल्यामुळे त्याचे नाव श्रीपाद असे ठेवण्यात आले. श्रीपाद वल्लभ चरित्रामृतात हा जन्माचा भाग थोडा वेगळ्या पद्धतीने मांडला आहे. श्रीपाद मातेच्या गर्भातून साधारण बालकाप्रमाणे जन्मास न येता ज्योती स्वरूपाने अवतरले आणि जन्म होता क्षणीच सुमती महाराणी मूर्छित झाल्या होत्या. प्रसिद्धी गृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी येऊ लागला. थोड्या वेळात आकाशवाणी झाली आणि सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश झाला. श्रीपादांच्या सानिध्यात चारी वेद, अठरा पुराणे आणि महापुरुष ज्योती स्वरूपाने प्रकट झाले आणि पवित्र वेदमंत्रांचा घोष बाहेर सर्वांना ऐकू येऊ लागला आणि थोड्या वेळानेच सर्वत्र शांतता पसरली. श्रीपादांच्या जन्मानंतर सतत नऊ दिवस ज्या जागेवर त्यांना निजवत असत त्या जागी एक तीन फण्यांचा नाग आपला फणा उभारून बाळावर छाया धरीत असे. श्रीपादांचा चेहरा अतिशय सात्विक, सुंदर आणि दैदिप्यमान असा होता. त्यांची कुणाशीही तुलनाच होऊ शकत नाही. काशी यात्रा.
सातव्या वर्षी श्रीपादांचे मौजीबंधन झाले. मुंज होताच चारी वेदांचे व मीमांसा, तर्क इत्यादी शास्त्रांचे अध्ययन त्यांनी पूर्ण केले. आचार, व्यवहार, प्रायश्चित्त, वेदांत भाष्य यावर ते निरूपण करीत असत. त्यांना सोळावे वर्ष लागल्यावर त्यांचा विवाह करावा अशी घरात चर्चा होऊ लागली. श्रीपाद श्रीवल्लभाने आधीच सांगून ठेवले होते की घरी लग्नाचा विषय निघाला की माझी जाण्याची वेळ झाली आहे असे समजा. त्याप्रमाणे ते म्हणाले की माझा वैराग्य नावाच्या स्त्रीशी आधीच विवाह ठरलेला आहे. तापसी ब्रह्मचारी श्रीपाद वल्लभांनी तीर्थयात्रेस जाण्याची परवानगी मागितली. पुत्राचा निश्चय पाहून परवानगी द्यावीच लागली. सुमती माता म्हणाली, म्हातारपणी आमचे रक्षण करशील म्हणून आम्ही तुझ्यावर विसंबून होतो, त्यामुळे चिंता वाटते. श्रीपाद म्हणाले, मला माहीत आहे की तुला काळजी कोणाची आहे. असे म्हणत त्यांनी आपल्या दोन्ही भावंडांकडे अमृत नयनाने पाहिले आणि कृपावर्षाव केल्याबरोबर एकाला दृष्टी आली आणि दुसऱ्याचे पांगळेपण निघून गेले. दोघेही पंडित झाले. आपल्या बंधूंना आईची मनोभावे सेवा करायला सांगून श्रीपाद मातेचा निरोप घेऊन काशी यात्रेला निघाले. आद्य शंकराचार्यांच्या जीवनातही अशीच घटना घडलेली आहे. वडील वारलेले. मातुश्रींचा एकुलता एक आधार म्हणजे शंकर होते. तेव्हा वयाच्या आठव्या वर्षी संन्यास घेऊन तीर्थयात्रेला जातो म्हणाल्यावर आईचे हृदय ते हेलावून गेले. माझ्या वृद्धापकाळी तुझा आधार आहे असे मी स्वप्न बाळगले आणि तू हे विपरीत काय विचारतोयस आणि माझ्या शेवटच्या काळी कुणाचा आधार मला आहे असे तिने विचारल्यावर शंकराचार्यांना सांगावे लागले की मगरीने पाय सोडण्यासाठी तुम्हाला परवानगी अगोदरच दिलेली आहेस, तुझ्या शेवटच्या काळी मी हजर राहीन असे वचन देऊन तिची समजूत घालून नर्मदा किनारी शंकर निघून गेले होते. त्याचप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ जे सोळा वर्षापर्यंत पिठापूरला होते ते काशी यात्रेला निघून गेले. बद्री केदारला हिमालयात आणि दक्षिणेत गोकर्ण महाबळेश्वर येथे जाऊन श्री शैल्यास आले व पुढे काही महिन्यानंतर कृष्णाकाठी निवृत्ती संगमावर कुरवपूर क्षेत्री पुढील चौदा वर्ष राहिले. त्यांच्या आयुष्यात अनेक लीला प्रसंग आहेत. त्यासाठी त्यांचे सविस्तर जे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत प्रसिद्ध झाले ते पाहावे लागेल. आता यानंतर आपण या चरित्रातील काही लीला प्रसंग ऐकूया. चरित्रातील लीला प्रसंग आणि बोध. मंदबुद्धीचा मुलगा पंडित झाला. कुरवपूरलाच वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होते आणि त्यांच्या पत्नीचे नाव अंबिका. तिची संतती जगत नव्हती. पुष्कळ व्रते आणि यात्रा केल्यावर जो मुलगा झाला तो जगला, पण तो मंदबुद्धीचा निघाला. त्याला शिक्षण देता देता अचानक त्याचे वडील वारले.
अंबिका हताश झाली आणि भिक्षा मागून जीवन कंठत होती. पुत्र मंदबुद्धीचा म्हणून सर्व थट्टा करीत होता. या नीरस जीवनाला कंटाळून नदीत जीवन संपवण्याचा आईने विचार केला. परंतु पूर्वजन्मीच्या सुकृतामुळे नदीच्या काठावर श्रीपाद यतीचे दर्शन झाले. त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन आत्महत्येचा दोष लागू नये म्हणून तिने प्रार्थना केली आणि श्रीपादांचे हृदय कळवळले. श्रीपाद यतीने तिच्या मूढ मुलाच्या मस्तकावर हात ठेवला व त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल होऊन तो त्रिवेदी आणि पंडित झाला. अंबिकेला अतिशय आश्चर्य आणि आनंद झाला. यतींनी तिला शनी प्रदोषाचे व्रत करायला सांगितले आणि हीच अंबिका पुढे लाड कारंजा येथे अंबाभवानी झाली व श्री नृसिंह सरस्वती महाराजांची आई झाली. अशी ही गुरुकृपा जन्मोजन्मी फळाला येते. याचप्रमाणे आणखी एक ठळक उदाहरण आहे, ते एका परिटाचे. तो रोज श्रीपादयती स्नानाला जाताना न चुकता नित्य नियमाने नमस्कार करीत असे. मठातली झाडझूड आणि इतर सेवाही करीत असे. तेथील म्लेंछ राजा आपल्या लवाजम्यासह जलक्रीडेला आला असताना त्याच्या वैभवाकडे पाहून परिटाचे डोळे दिपून गेले आणि मनात कष्टी झाला. आपण कायम दरिद्री आणि आपल्याला कधीच असे वैभव भोगायला मिळणार नाही असे मनात येत असताना श्रीपादयती शेजारीच उभे असलेले भानही त्याला आले नाही. ओशाळून रजकाने श्रीपादयतींना नमस्कार केला. तेव्हा ते म्हणाले, पुढल्या जन्मी हे वैभव तुला मिळेल, परंतु मन निर्मळ नसेल तर संपत्तीचे दुष्परिणामही होतात दुष्परिणामही होतात. हे ऐकल्यावर रजकाला ऐश्वर भोगायला मिळेल म्हणून आनंद झाला आणि श्री गुरुपासून आपण दुरावणार म्हणून दुःखही झाले. ही चिंता जाणून श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला आश्वासन दिले की अंतःकाळाच्या वेळी पुन्हा आपली भेट होईल. त्याप्रमाणे तो रजक पुढील जन्मी बीदरचा राजा झाला आणि अंतःकाळी नृसिंह सरस्वती महाराजांची भेट घडून आली. कुरवपूरला श्रीपाद श्रीवल्लभांनी अगणित लीला करून अनेक भक्तांवर पूर्ण कृपा केली आणि अश्विन कृष्ण द्वादशी कुरवपुरातील चौदा वर्षांच्या वास्तव्यानंतर कृष्णा नदीत ते अंतर्धान पावले आणि आपल्या सर्व भक्तांना कुरवपुरात आपण गुप्तरूपाने कायमचे वास्तव्यास आहोत असे आश्वासन देऊन ठेवले आणि त्याप्रमाणे आजही भक्तांना अनुभव येतात. या ठिकाणी आपण आजची ही दुसरी क्लिप पूर्ण करूया. उद्या भक्तांवर कृपा व आशीर्वाद हा लीला चरित्रातील प्रसंग, चरित्रातील लीला प्रसंग आणि बोध आपण ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.